तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कर्जमाफी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांच्या नवीन याद्या जाहीर, गावानुसार पहा याद्या. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया. राज्यातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून कर्जमाफीची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना कशी मिळणार हे सविस्तर जाणून घेऊयात. निसर्गाच्या लहरी कारभारामुळं अधिकच शेतकरी हवालदिल झालेले, त्यात कोरोना आणि लॉकडाऊन देखील ग्रामीण भागात अर्थचक्र बिघडून गेले. अशा परिस्थितीत कर्जमाफीचा निर्णय घेऊन सरकारनं शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला. राज्यातील 33,895 थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या यादीत नाव चेक करता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.